कळंबोली गावच्या तंटामुक्ती अध्यक्षपदी सूरज अवघडे यांची निवड. दिनांक 9/10/2025 रोजी कळंबोली गावचे युवा नेते व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस, सामाजिक न्याय विभाग सोलापूर माननीय श्री सूरज सदाशिव अवघडे राहणार कळंबोली यांची कळंबोली गावच्या तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही निवड ग्रामपंचायत कार्यालय कळंबोली इथं गावचे विद्यमान सरपंच उमाताई दिनकर खिलारे, उपसरपंच नंदाबाई माणिक दबडे, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संजय भीमराव वाघमोडे, उपसरपंच सुखदेव हाके, गावचे ज्येष्ठ नेते दादासाहेब खिलारे, कळंबोली गावचे पोलीस पाटील निखिल झेंडे, माजी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष बापूराव ठोंबरे पाटील, ज्येष्ठ नागरिक पोपट गुळी, युवा नेते अजय ठोंबरे, मोहन खिलारे, बिरू माने व कळंबोली गावचे युवा तडफदार युवा नेते व प्रगतशील बागायतदार आनंद वाघमोडे पाटील, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ व मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली.